डॉक्टर महेश्वर रेड्डी पोलीस अधिक्षक यांचे तसेच अप्पर पोलीस अधिक्षक श्रीमती कविता नेरकर व उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय येरुळे यांच्या मार्गदर्शनाखाली रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या हालचालींवर रात्रगस्त व पेट्रोलिंग दरम्यान नजर ठेवून त्यांना दररोज चेक करण्यात येते. दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक संदीप पाटील, P S I Yogesh Mali, Vishwas Patil, Shashikant Mahajan, police head constable Nitin Walve, Vinod Bhoi, Chattar Singh Maher, Ashutosh Sonawane, Ramesh Patil, Samadhan Patil असे रात्रगस्त पेट्रोलिंग करीत असताना नितीन वाल्वे, विनोद भोई यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दोन संशयित इसम एका काळ्या रंगाच्या पल्सर मोटारसायकलवर चाळीसगाव शहरात संशयितरित्या फिरत आहेत. त्यावरून वर नमूद पोलीस अधिकाऱ्यांनी व अंमलदार यांनी चाळीसगाव शहरात शोध रात्री एक वाजून तीस मिनिटाच्या सुमारास चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या जवळच रोडवर आरोपी भाग्यवान उर्फ माया लक्ष्मण गायकवाड, राहणार चिंकुदरा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद व विकास संपत म्हस्के, राहणार बालाजीनगर, आशा टेलर समोर, भोसरी, पुणे यांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले असता त्यांच्या कब्जात गावठी बनावटीच्या दोन पिस्तूल व चार जिवंत काडतूस, दोन मॅगझिन, पल्सर मोटरसायकल क्रमांक एम एच पंचवीस ए झेड एकसष्ट शहाऐंशी असा एकूण एक लाख बावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने वर नमूद दोन्ही आरोपितांविरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस एकोणतीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस ऑब्लिक एक व तीन चे उल्लंघन एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास P S I Yogesh Mali, police head constable Vinod Bhoi व कल्पेश पगारे, चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन हे करीत आहेत. तन्वीर शेख यांचा report, Buland police times, Chalisgaon.